केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या घराबाहेर युवक काँग्रेसच्या वतीनं जोरदार धरणं आंदोलन करण्यात आलंय. यामध्ये युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांची रवानगी तुघलक रोड पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. या संदर्भात आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
धरणा प्रदर्शन सुरू आहे आणि कार्यकर्त्यांना, जे काँग्रेसचे कार्यकर्त्यांना त्यांना उचलू उचलू आणलं जात आहे आणि गाडीत भरण्याचं काम सुरू आहे. कारण की ज्या पद्धतीनं देशामध्ये विकासाच्या नावावरती वाटंग सुरू आहे आणि या लोकांचं काय मानणं आहे हे जाणून.
हमारी डिमांड ये है, आज जिस तरीके से युवाओं के लिए रोजगार नहीं है, जो भारतीय जनता पार्टी की सरकार ये कहती थी हम हर साल युवाओं को 2 करोड़ रोजगार देंगे, हम पूछना चाहते हैं आज युवा सड़कों पे बेरोजगार हो चुका है और मोदी सरकार जुमलेबाजी से बाज नहीं आती है। मोदी सरकार को हिंदुस्तान पाकिस्तान के चक्कर चिंता पड़ी रहती है। जिस तरीके से आज एक एक युवा सड़कों पे है, अगर
बोलो, बोलो, आप बोलो, आप बोलतो.
जिस तरीके से आज युवा बिल्कुल बेरोजगार हो चुका है, जीडीपी देश की डाउन है और मोदी सरकार जुमलेबाजू में लगी हुई है।
या एक प्रकारे यांचा आरोप आहे की सरकार फसवण्याचं काम करत आहे.
काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्र आल्यानंतर सगळ्यांची मागणी आहे की बेरोजगारीवरती फसवणूक बंद करा आणि रोजगार द्या आणि ज्या पद्धतीने युवक आहे जे देशात मोठ्या संख्येने रोजगार मिळत नाही, या सगळ्या मागण्यावरती एनएसयूआयचे कार्यकर्ते निर्मला सीतारामन यांच्या घरासमोर धरणा प्रदर्शनासाठी आले होते. नवी दिल्ली व्हिडिओ उमेश शर्मासह प्रशांत News18Lokmat.
रस्त्यावर पावसाळ्यात होणाऱ्या खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाय शोधण्याकरता महापालिकेनं एका नव्या तंत्राचा वापर सुरू केलाय. पारंपरिक पद्धतीपेक्षा ही पद्धत प्रभावी असल्याचा कंपनीचा दावा आहे. पुण्यातल्या एका संशोधकानं हे नवं तंत्र शोधून काढलंय.
पावसामुळे पुणे शहरातल्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय आणि या खड्ड्यांमुळे वाहतुकीला अडथळा होतोय. तर हे खड्डे आता अपघाताला सुद्धा निमंत्रण देत आहेत. खड्डे बुजवल्यानंतर अवघ्या काही दिवसातच परिस्थिती जैसे थे होते. मात्र आता या खड्ड्यांचा कायमचा बंदोबस्त करणं शक्य असल्याचा दावा पुण्यातला संशोधक राजेश राठोड यांनी केलाय. खड्डे बुजवण्यासाठी त्यांनी एक पद्धत विकसित केली आहे.
तर याच्यामध्ये संबंधित संस्था जी आहे त्यांनी पहिल्यांदा PWDमध्ये एका रस्त्यावर ते हायवेवर केलं होतं आणि ते टिकलं होतं. ते पेपरमध्ये बातमी आल्यानंतर त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना आम्ही आमच्या इथे एक सिंहगड रोडच्या इथे असलेल्या एक ठिकाणी खड्डे खराब झालेल्या रस्त्यांवर आम्ही ते काम करायला दिलं आणि ते काम चांगलं टिकल्यामुळे आम्ही एक प्रायोगिक तत्वावर त्यांच्याकडनं कामं करून घेतली आणि मग नंतर आम्ही त्यांना रेग्युलर रीतसर निविदा काढून ही कामं दिलेली आहेत.
खड्डे बुजवण्यासाठी निवडक झाडांचा चीक, काही प्रमाणात गूळ आणि चुन्यापासून हे मिश्रण तयार केलं जातं. त्याचा खर्चही कमी असल्याचं कंपनीचं म्हणणं आहे. खड्डे बुजवण्याच्या या नव्या तंत्राचं कोटटेक या कंपनीनं पेटंट घेतलंय. पुणे महापालिकेनं या कंपनीवर शहरातले खड्डे बुजवण्याची जबाबदारी सोपवली आहे.
प्रदूषण न होणारं मी केमिकल शोधून काढलं, जेणेकरून सरकारचा पैसा वाचेल व होणारी मनुष्यहानी कमी होईल. त्याच्यामुळे कुठलंही प्रदूषण होत नाही हे करताना, खड्डा बुजवताना हे केमिकल वापरून, आणि ह्याच्यात तत्काळ काम होतं, आपण रहदारी लगेचच चालू करू शकतो त्याच्यावर.
खड्ड्यांमुळे पुणेकर पुरते हैराण झालेत. आता या नव्या तंत्रामुळे तरी पुणे शहरातल्या खड्ड्यांचं साम्राज्य दूर होणार का, हा प्रश्न पडलाय. वैभव सोनवणेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18.